नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज सकाळी मी मुलींच्या टिफिनसाठी बनवलेलं होतं पालक पनीर. तर एकदम झटपट बनणारा आणि एकदम टेस्टी ही पालक पनीर झालेलं होतं. मुलींना तर खूपच आवडलं. सर्व डबा साफ करून आणलेला आहे. तर खूप छान झालेलं होतं. तर म्हटलं चला आज ही रेसिपी आपण शेअर करूया. तर चला MANUU KI RASOIमध्ये जाऊन आपण याची रेसिपी बघून घेऊया. तर मी एका छोट्या गंजामध्ये पाणी गरम केलेलं होतं, चांगलं बॉईल येऊ दिलेलं होतं आणि त्यामध्ये मी थोडीशी होती ते रात्रीची पालक टाकलेली होती, कारण छोट मुलींच्या टिफिनसाठी बनवायची होती म्हणून मी आज थोडंसं घेतलेलं आहे प्रमाण. आणि पालक छान बॉईल झाल्याच्यानंतर मी लगेचच त्याला छान थंडगार पाण्यामध्ये टाकलं आहे, म्हणजेच आईसचं हे पाणी आहे ते यासाठी की कलर जो चेंज होतो ना शिजवल्यानंतर, तर तो चेंज झाला नाही पाहिजे, हिरवा असायला पाहिजे, म्हणून मी इथे थंडगार पाण्यामध्ये टाकलेलं आहे, आईसचं पाणी घेतलेलं आहे. तर बघू शकताय याप्रमाणे. आणि त्यानंतर मी इथे एका मिक्सरच्या पॉटमध्ये त्याला लगेच काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं अद्रक लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, आणि इथे छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, त्याची छान बारीक प्युरी तयार केलेली आहे. त्यानंतर मी एक छोटीशी कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच तिथे मी जिरा मोहरी आणि कांदा टाकलेला आहे. कांदा छान ब्राऊन झाल्यानंतर मी इथे थोडं एक चम्मच बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसनसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. तर याचप्रमाणे आपण इथे छान याला फिरवत राहूया, कढईला लागलं नाही पाहिजे या प्रकारे. सकाळी सकाळी असते प्रत्येक मम्मींची माझ्यासारखी एक म्हणजे असतं की रोज टिफिनवर काय द्यायचं, तर आज मी हे दिला, तुम्ही मिस्टरांच्या किंवा मुलींच्या टिफिनवर हे देऊ शकता, झटपट बनणारी रेसिपी आहे. तर त्यानंतर मी एका बाउलमध्ये एक चम्मच मी आंबट दही घेतलेला आहे, त्यामध्ये एक चम्मच तिखट टाकलेला आहे, अर्धा चम्मच हळद टाकलेला आहे, अर्धा चम्मच पा गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चम्मच इथे मी धनिया कूट घेतलेला आहे. तर ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही या प्रकारे मी इथे याचा पेस्ट तयार करून घेतलेला आहे. झटपट बनणारी आहे. अर्धी जी तयारी आहे आपण ही रात्रीच करून ठेवू शकतो, जसं पालकचा पेस्ट जो बनवून घेतलेला आपण तो रात्री तुम्ही तयार करू शकता. तर त्यानंतर मी इथे दोन टमाटर घेतलेले आहे बारीक छोटेवाले आणि ते छान किसून घेतलेले आहे. आणि किसल्यानंतर जो आपण म्हणजे मसाला जो बारीक करून घे म्हणजे तयार करून घेतलेला होता बेसन वगैरे लावून, तर तो मसाला छान ब्राऊन कलरचा झालेला आहे. तर त्यामध्ये मी छान टमाटरची प्युरी जी होती ते टाकून घेतलेली आहे. त्याला पण छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आणि त्याचं तेल जोपर्यंत बाहेर रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये होऊ द्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जो हे होतं बेसन तर ते छान शिजून जाणार. आणि त्यानंतर जो आपण दह्यामध्ये जो बेस पेस्ट तयार केलेला होता तिखट मीठ हळदीचा, तर तो आपण इथे टाकून घ्यायचा आहे आणि याला पण इथे छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. डायरेक्ट तिखट वगैरे पण आपण टाकू शकतो, पण तुम्ही दह्यामध्ये असा पेस्ट तयार करून टाका तर तुम्हाला टेस्ट एकदम सुंदर येईल, खूप छान वाटेल, टेस्ट खूप आवडेल. नक्की तुम्ही या प्र पद्धतीने पालक पनीर बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, वेळ लागत नाही.
आणि याला छान तेल रिलीज झालेलं आहे. त्यानंतर आपण बघू शकता अशी प्युरी तयार झालेली आहे छान आपली. तर आपण इथे हे टाकून घेऊ. इथे कुठलाही कलर वापरलेला नाही आहे मी, तरीसुद्धा इतकी छान ग्रीन कलर आहे, याला हिरवा कलर आहे. तर याच प्रकारे आपल्याला इथे बनवून पाहिजे, नाहीतर क काय होतं भरपूर वेळा की त्याचा कलर जेव्हा शिजतो ना तर काळपट कलर येतो, तर तो यायला नको म्हणून आपल्याला ते थंड पाण्यात टाकायची आहे पालक शिजवून. आणि त्यानंतर मी इथे थंड चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि काही आईस क्यूब टाकलेला आहे. दोन मुलींच्याच टिफिनवर द्यायचं होतं म्हणून बिलकुल क्वांटिटी मी कमी केलेली आहे आणि माझ्या मुली तशा भाज्या खूप कमी खातात तर मी कमीच प्रमाणात केलेली आहे. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार इथे घेऊ शकता. तर या प्रकारे आपलं पालक पनीर बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला कशी वाटली आजची ही झटपट बनणारी पालक पनीरची रेसिपी तर नक्की माझ्यासोबत शेअर करा कमेंट बॉक्समध्ये आणि आवडली असेल तर बनवून बघा आणि लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटूया मन्नू की रसोईमध्ये. तर त्यासाठी तुम्ही मन्नू की रसोईला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये.